Manoj जरांगेंच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. अंतरवाली सराटीत सहाव्यांदा मराठा आरक्षणासाठी जरांगेंनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. निवडणुकीच्या तोंडावर Manoj Jarange यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या, सगळे सोयरे अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करा, त्याची अंमलबजावणी करा, हैदराबाद सातारा बॉम्बे गॅझेट लागू करा अशी मागणी जरांगेंनी केली आहे. दरम्यान मराठा आरक्षणाबाबत सरकार प्रामाणिक आहे. सरकारनं सहकार्याची भूमिका घेतल्यानंतर मराठा समाजानंही सहकार्याची भूमिका घ्यायला पाहिजे असं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं. मुख्यमंत्र्यांना उत्तर देताना जरांगेंनी आता खडतर प्रवास सुरू झाल्याचं म्हटलंय. त्यासोबतच संधी दिली, आता आरक्षणाची अंमलबजावणी करा असं आवाहन जरांगेंनी केलंय.
माझं आव्हान आणि विनंती आहे की सरकारने एवढं केल्यानंतर, सहकार्याची भूमिका घेतल्यानंतर मराठा समाजाने देखील या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. ज्यांनी आतापर्यंत काहीच दिलं नाही, ज्यांच्या हातात संधी होती, 94 असेल, इतर वेळेला देखील असेल, पण त्यांनी न देता फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला, त्यांना पण आपण काही जाब विचारणार की नाही.
मला संधी आम्ही आमचं आमरण उपोषण कठोर करून इथं जीवाची बाजी लावली आता. आमचा हा खूप खडतर प्रवास आहे. आता आमरण उपोषण म्हणजे माझ्या समाजाच्या लेकरं मोठे व्हावेत म्हणून पुन्हा सुरू केले आणि आम्ही सरकारला संधी दिली की मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं, आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. नसता पुढे मग आपल्या नावाने आरडत बसायचं नाही, हे काय झालं म्हणून पाडापाड्या झाल्यात का पुढे उभा केलेत का काय, मग बोंबलायचं नाही पुन्हा.
Zee 24 taas.